मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजचा आपला चौथा दिवस आहे पालखीतला. बघ आता आता सगळे हळूहळू जमतात आहे. तर आम्ही किती पाच जण आलो, अजून दोन जणांची बाकी आहेत, आलो. तर आपण निघू दहा पंधरा मिनिटात. आज खांबाजवळचे घर आहेत, इकडनं पुढे. चला मित्रांनो, भेटूया पुढे. मित्रांनो, आज आपण निघालो देवळातनं पालखी घेऊन. आता आपण ह्याच्या पुढे जाणार.
काल पण अशीच होती.
आम्ही सगळेजण निघालोय. तर घर आहे. चला मित्रांनो, भेट. मित्रांनो, आता आपण आज कालचं पहिलं घर झालंय, पुढे जायचंय, खांबा पलीकडे जायचंय. हा दुर्गादेवीचा खांब आहे ना, त्या पुढे जायचं अजून. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आपण खांबाजवळ पोहोचले दुर्गादेवीच्या. हे खांब आणि समोर मंदिर आहे तिकडे. आता त्याच्या पुढे जायचं आपल्याला. मित्रांनो, हे घर आहे. चला मित्रांनो, घरात.
नारळ दिलाय, मान्य करून घे, त्यांना ते सांभाळ महादेव. बाहेर वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे, त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राह, त्यांना ते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता तुम्ही पहिल्या दिवसाचा ब्लॉग पाहिला असेल, तिकडे आपण ह्या दुर्गादेवीच्या खांबाजवळ आपण पालखी आणून ते दातारांना पु पुकार केलेला ना, तर त्यांचं दातारांना पूजेला चलावं, दातारांना पूजेला चलावं, त्यांचं हे घर तेव्हा त्यांचं हे घर आहे, ते त्यांच्या घरात त्यांचा पुकार होतो ह्या घरांचा. मित्रांनो, आपण ते दातारांच्या घरी गेलेलो पालखी घेऊन, त्यांच्याच अंगणामध्ये चित्रलिपीमध्ये ना शिल्पक
लिखाण केलेलं शिल्प
लिखाण केलेलं शिल्प आहे.
जवळ हाय हाय करून दाखवतो तिथे.
इथे आहे. तुम्ही कधी आले तर इकडे बघा नक्की. आणि मित्रांनो, तेच घर दाखवलं ते.
आणि त्यांच्या पिढीने केलं आहे. खूप वर्ष पहिल्यापासून ते पहिला बाहेर होतं, ते त्यांनी आता आतमध्ये घेतले. बघा मित्रांनो, हे आहे चित्रलिपीमध्ये लिपीमध्ये शिल्प केलं आहे. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या घरी आलोय पालखी घेऊन. समोर पालखी बसली आपल्या.
म्हणजे देणेकरी असेल तर त्याचं काय चालतं?
मित्रांनो, आता आपण आता आंबे काढलेत, एक इथं एक बिट हा बाटली आंबा मस्तपैकी. आणि आपण ह्यांच्या बागेत जातोय. हे समोर घर ना त्यांचं, तिकडे आलोय. बघा हे त्यांची बाग आणि तिकडे झाड होतं एक आंब्याचा. तर आंबा काढला आणि निघाला आम्ही पुढे. चला मित्रांनो पालखीजवळ. मित्रांनो, आता आपण पाचव्या घरी आलोय. तर पाचव्या घरी पालखी बसली, पूजा पण झाली आणि तिकडे आम्ही सगळेजण बसलो इकडेच त्या तिथे. आणि बघा समोर पालखी बसली आहे. तर इकडनं पाल तर त्या तिकडे जाणार आहे समोरच्या घरात, भरत शेट्ट्यांच्या घरी जाणार ह्या मोठ्या बघण्यामध्ये. चला मित्रांनो जाऊया त्यांच्या घरी पालखी घेऊन.
ज्यावेळी भंडारी समाजाकडे पालखी घर घेण्यासाठी जाते त्यावेळी प्रत्येक घरातून घुगऱ्या देण्याचा, नैवेद्याप्रमाणे घुगऱ्या देण्याचा परंपरा वंश परंपरागत अजूनही ती जशीच्या तशी चालू आहे. त्याला घुगऱ्या म्हणतात.
हम्म.
नारळ दिलाय मान्य करून घे त्यांना इथे सांभाळ महादेव. बाय वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांना इथे सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता भरत शेट्ट्यांचा घर झालंय आणि आता आपण निघालोय दुसऱ्या घरी. चला मित्र मित्रांनो आपण आता सातव्या घरी पालखी आणली आहे. तिकडनं आता बघू दुपारचे किती वाजलेत, साडे अकरा वाजलेत. सातवा घर झालेत. हा नाजी आहे पूर्ण एकदम आता काय बोलण्याला.
मी दमलोय सांग.
आणि पुरुषोत्तम आलाय त्याच्या बाबाच्या जागेवर, बा बा बाबांच्या बाबांच्या जागेवर.
बापाच्या जागेवर सांग.
आणि काकांच्या जागेवर गणेश आलाय.
एकामेकांच्या आणि आपला परत आलाय मूर्तिकार,
काय आवा.
पोळा बघ, तो बघ खाली केवढा पोळा आयुष्य पार
मू- मूर्तिकार आलाय गुहागर जिल्ह्याचा, गुरवाडी जिल्ह्याचा. मस्त गणपती काढतात. तुम्हाला गणपती आवड पाहिजे असतील आवाकडे कॉन्टॅक्ट करा तुम्ही. कोणा पण विचारतो गुरवाडीत आवा गुरव कोण, ते पण सांगतील. चला. आणि मित्रांनो, आता इकडे आपला एक पोळा दिसलाय मधाचा, मधमाशाचा पोळा आलाय, मधमाशाचा पोळा आहे.
पोळा हात घालून बाहेर काढ मग.
हात घाल त्याला, चावत नाही गाण्याचा.
बघा
ए तुम्ही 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 भाऊ ए
<laughs>
याच्या पिटव्या सहित घेऊन जाईल.
ही हल्ले बघ, खूप येतात त्यांना सांगते.
फक्त फांदी घेऊन जाती वर.
मित्रांनो, तर आपण आलोय त्या घरात, पुढच्या घरात, आणि इकडे पूजेची सुरुवात झाली आहे. आम्ही इकडे बसलोय सगळेजण. मित्रां मित्रांनो आता आपण पन्ना पितोय, मस्त की छान थंडगार पन्ना. मित्रांनो, आता आपण शेव सेकंड लास्ट घरात आहे. तिकडनं पालखी आपण खाली जाणार आणि खाली जाऊन तिकडनं देवळात, आणि तिकडे पूजा चालू आहे मित्रांनो. समोर त्याला आम्ही सावलीत बसलो आहे मित्रांनो. दहा पंधरा मिनटं तिथे पूजा होईल, तिकडनं आम्ही खाली. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आपण निघालोय शेवटच्या घरात ना, तर तिकडे पुढे एक घर आहे, भेटूया तिकडे. चला
उद्या सकाळी.
मित्रांनो, आता आपण आता पोहोचलोय पालखी घेऊन शेवटच्या घरामध्ये. आणि डायरेक्ट दुर्गावाडीचा खांब आहे ना, त्या पुढे पालखी होती, तिकडनं पालखी आणली. आणि मेन गोष्ट म्हणजे पाय एवढे वाजवते ना खूप, त्या काकीने आपलं हे सॉक्स सगळ्यांच्या पायात आहे, सॉक्स. पालखी तिथे बसवते त्यांच्या घरी.
सर्व मंडळी इथे हवा घालायला सांगित आहेत, पण हवा घालायला कोणच नाही.
हा मित्रांनो, हा घराचा इकडे त्या दुर्गावाडीचा खांब आहे, त्या पुढनं आणली पालखी आम्ही. आणि त्या आवाजा कुत्रा पण आलाय खास. मित्रांनो, आपलं शेवटचं घर पूर्ण आलंय, तर आपण निघालो देवळात सगळेना.
चला मित्रांनो, आता देवळात भेटू. नमस्कार मित्रांनो, आताच आपण देवळात आलो. आता पालखी ठेवली आहे समोर. दोन वाजताच पालखी आली, लवकर झाली पालखी. आणि आजचा दिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा चौथा दिवसाचा ब्लॉग इकडे संपवतो. तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.